भगवान शिव म्हणाले की 3 प्रकारचे अन्न खाल्ल्याने व्यक्तीचे आयुष्य कमी होते. नमस्कार मित्रांनो, भगवान शिवाने माता पार्वतीला सांगितले की 3 प्रकारचे अन्न खाल्ल्याने माणसाचे आयुष्य कमी होते. एकदा माता पार्वतीने भगवान शिवाला विचारले, हे भगवान, 1. मनुष्याने कोणते अन्न खावे? 2. कोणत्या प्रकारचे अन्न एखाद्या व्यक्तीचे आयुष्य वाढवते? आणि 3. कोणत्या प्रकारचे अन्न एखाद्या व्यक्तीचे आयुष्य कमी करते? आणि 4. कोणत्या दिशेला तोंड करून अन्न खावे? कृपया माझ्या या प्रश्नांची उत्तरे द्या. तेव्हा भगवान शिव म्हणतात, देवी, आज तू सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी खूप महत्त्वाचे प्रश्न विचारले आहे. हे खरे आहे की मनुष्य कोणत्या प्रकारचे अन्न खातो हे त्याचे स्वरूप, नशीब आणि पुढील जन्म ठरवते. भगवान शिव म्हणतात, देवी, मी तुला एक पवित्र कथा सांगतो. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला त्या कथेत मिळतील. एकेकाळी एक खूप मोठं जंगल होतं. त्या जंगलात एक लहान तळ होतं. एकदा एक ऋषी त्या तलावाजवळून जात असताना त्यांना तलावाजवळ एक सुंदर आणि पवित्र झोपडी दिसली. त्या झोपडीत कोणी साधुसंत राहत नव्हते. ती झोपडी पूर्णपणे रिकामी होती. ते ऋषी एक रात्र त्या झोपडीत राहिले आणि सकाळी उठल्यावर ते त्या तलावाजवळ गेले आणि वाटेत त्यांना एक मृतदेह दिसला. एका महिलेचा मृतदेह आहे. तो मृतदेह पाहून ऋषींना आश्चर्य वाटले की तो कोण आहे, त्याचा मृत्यू कसा झाला आणि तो या जंगलात का आला असेल. ऋषींना त्या मृत स्त्रीबद्दल जाणून घेण्याची इच्छा होती. तेव्हा अचानक त्याला आकाशात एक दिव्य विमान दिसले आणि ते दिव्य विमान त्या तलावाच्या काठी थांबले आणि त्या विमानातून एक दिव्य स्त्री खाली आली आणि ती त्या तलावात स्नान करायला गेली. भगवान शिव म्हणतात, देवी, ती स्त्री राजकन्या होती. तलावात स्नान करून ती बाहेर आली आणि त्या प्रेताचे मांस खाऊ लागली. तिने त्या मृतदेहाचे मांस मनापासून खाल्ले आणि पुन्हा विमानात बसून स्वर्गाकडे जाऊ लागली. तेव्हा ऋषींनी राजकन्येला हाक मारली, हे देवी, तू कोण आहेस? तुम्ही स्वर्गीय अप्सरांसारखे दिसता, पण तुमचे अन्न राक्षसांसारखे आहे. तू प्रेताचे मांस का खात होतीस? काय देव असे अन्न कसे खाऊ शकतो का? तेव्हा राजकन्येने ऋषीकडे पाहिले आणि हात जोडून नमस्कार करू लागली आणि म्हणाली, महात्मा, मी तुला नमन करते आणि आता मी तुला माझी कथा सांगते. प्राचीन काळी माझे वडील मधल्या देशात राज्य करत होते आणि ते तिन्ही लोकांमध्ये प्रसिद्ध होते आणि अत्यंत धार्मिक राजा होते.
त्याला 2 बायका होत्या आणि त्या दोघांपासून त्याला 2 मुलगे आणि 2 मुली होत्या. मी त्यांची धाकटी मुलगी होते आणि माझे नाव चंद्रकांता होते. आणि एके दिवशी माझ्या मनात अलिप्तता जागृत झाली आणि मी तपश्चर्या करण्यासाठी या जंगलात आले. मग मी या तलावाच्या काठी आले आणि कठोर तपश्चर्या करू लागले. अनेक हजार वर्षे मी कठोर तपश्चर्या केली आणि त्याच्या प्रभावामुळे मी स्वर्गात पोहोचली. पण स्वर्गात गेल्यावरही मला जास्त भूक आणि तहान लागली. माझ्या सर्व संवेदना सुन्न झाल्या. मग मी स्वर्गीय जगातील सर्वश्रेष्ठ देव धर्मराज यांना विचारले, हे धर्मराज, मी ऐकले आहे की स्वर्गीय जगात कोणत्याही प्राण्याला भूक किंवा तहान लागत नाही. मग मला भूक आणि तहान का लागली आहे? तो मला का सोडत नाही आहे? कृपया मला सांगा, मी कोणते अन्न खावे? तेव्हा धर्मराज म्हणाले, हे राजकन्ये, पृथ्वीवर दान केल्यानेच या जगात भूकथानापासून मुक्ती मिळते. पण तुम्ही आयुष्यात कधीही दान केले नाही, कोणत्याही भिकायाला भिक्षा दिली नाही. राजवाड्यात राहूनही तुम्ही दारात आलेल्या ब्राह्मणाला अन्न दिले नाही. तुम्ही नेहमी योग्य आहार घेतला. तुम्ही नेहमी आंघोळ न करता अन्न खाल्ले आणि जेवण सुरू करण्यापूर्वी तुम्ही देवाचे आभार मानले नाही. तुम्ही ते स्वादिष्ट अन्न इतरांना न देता सेवन केले. या कारणास्तव तू हे घोर पाप केले आहेस, म्हणून तुला स्वर्गातही उपासमार सहन करावी लागत आहे. हयात असताना तुम्ही अनेक प्रकारचे पदार्थ एकट्याने खाल्ले आहेत. अनेक प्रकारचे पदार्थ तुम्ही एकट्याने खाल्ले आहेत. तुम्ही ते इतरांना दिले नाही, ज्यामुळे तुमचे शरीर निरोगी झाले पण तुमचे पुण्य कमी झाले. आता तुमच्यासाठी एकच उपाय आहे. त्या तलावाजवळ तुमचा मृतदेह पडला आहे. तुम्ही त्याचे मांस खाऊन भूक भागवा. भगवान शिव म्हणतात, जेव्हा देवी धर्मराजने असे सांगितले तेव्हा राजकन्या म्हणाली, हे धर्मराज, मी तुमचे शरीर खाल्ल्यानंतर माझे काय होईल? त्यानंतर मी काय खाणार? माझ्यासाठी खाण्यासाठी काही उरणार नाही. कृपया असे काही अन्न सुचवा जे खाल्ले की भूक भागेल आणि जी कधीच संपणार नाही. तेव्हा धर्मराज म्हणतात, हे राजकन्ये, मी तुझे शरीर अक्षुण्ण केले आहे. तू रोज ते खाशील तरीही ते संपणार नाही. दुसऱ्या दिवशी ते पुन्हा ताजे होईल. त्या मृत शरीराचे भाग पुन्हा पेटतील आणि आपण ते पुन्हा खाऊ शकाल. आणि तुमच्या शरीराचे मांस खाऊन 200 वर्षे उलटून गेल्यावर एके दिवशी महर्षी भारद्वाज त्या वनात येतील आणि त्यांच्याद्वारे तुम्हाला या पापातून मुक्तता मिळेल. अशा रीतीने राजकन्येने महर्षी भारद्वाजांना संपूर्ण गोष्ट सांगितली आणि म्हणाली, हे ऋषी, माझे शरीर कधीही नष्ट होत नाही आणि मी दररोज येऊन माझ्या शरीराचे मांस खाते.
महर्षी भारद्वाज इथे कधी येऊन मला या दुःखातून मुक्त करतील कुणास ठाऊक. मी असा विचार करू लागले. त्याला 200 वर्षे उलटून गेली आणि आजही मी त्यांची वाट पाहत आहे. राजकन्येचे हे ऐकून महर्षी भारद्वाज म्हणाले, ठीक आहे, हे तुमचे भाग्य आहे की मी येथे आलो आहे. मी महर्षी भारद्वाज आहे. मला सांगा की मी तुम्हाला कशी मदत करू शकतो. तेव्हा राजकन्या खूप आनंदित झाली आणि महर्षी भारद्वाजांच्या पाया पडली. राजकन्या म्हणाली, हे मुनिवर, मला या घृणास्पद अन्नापासून मुक्त करा आणि ज्या पापामुळे मला हे मिळाले आहे त्यापासून मला मुक्त करा, जेणेकरून मी भारद्वाजापर्यंत पोहोचू शकेन. माझ्यावर कृपा करा. राजकन्येचे दुःखद शब्द ऐकून ऋषींना तिची दया आली, कारण राजकन्येने महर्षी भारद्वाजांच्या हातावर दिव्य अलंकार ठेवला. त्याचवेळी तिचे मृत शरीर अदृश्य झाले आणि ती त्या पापातून मुक्त झाली आणि मग महर्षी भारद्वाजांची परवानगी घेऊन ती त्या दिव्य विमानात बसून स्वर्गात गेली. अशा प्रकारे दान करण्याच्या बंधनातून राजकुमारीची मुक्तता झाली. भगवान शिव म्हणतात, हे देवी, असे अयोग्य अन्न खाल्ल्यामुळे त्या राजकन्येला स्वर्गात राहूनही समाधान मिळाले नाही आणि तिला पृथ्वीवर येऊन स्वतःचे मांस खावे लागले. हे देवी, आता मी तुला भोजनाचे नियम सांगतो. तू ते लक्षपूर्वक ऐक. जेवायला सुरुवात करण्यापूर्वी थोडेसे अन्न जमिनीवर ठेवावे, जेणेकरून देव, प्राणी, पक्षी, कीटक हे सर्व आपल्या कर्माच्या बंधनाने बांधले जातात, जेणेकरून त्यांना अन्न मिळेल. जेवताना दारात पाहुणे आले तर त्याचे स्वागत करा, त्याला बसवावे व त्याचा आदर करावा, नंतर त्याला आदराने भोजन देऊन निरोप द्यावा. कारण ज्याच्या घरी पाहुणे दुःखी होऊन परततात त्याला त्याची पापे देतात आणि त्याचे पुण्यहरण करतात. भगवान शिव म्हणतात की एखाद्या व्यक्तीने विवाहित मुली, गर्भवती महिला आणि घरात राहणाऱ्या वृद्धांना जेवण दिल्यावरच अन्न खावे. हे सर्व न करता जो स्वतः अन्न खातो त्याचे अन्न पाप होते आणि असा मनुष्य नरकात जातो. जर एखाद्या व्यक्तीने स्नान करता अन्न खाल्ले तर त्याचे अन्न विष्ठा खाण्यासारखे होते. जो दान करता अन्न सेवन करतो त्याचे अन्न विषासारखे होते. माणसाने अन्नाचा पहिला भाग अग्नीला अर्पण करूनच खावे आणि एकाग्रतेने खावे.
भगवान शिव म्हणतात, पूर्व दिशेला बसून भोजन केल्याने मनुष्य रोग आणि मानसिक तणावापासून मुक्त होतो. आजारी वृद्धांनी पूर्वेकडे तोंड करून अन्न खावे, यामुळे त्यांचे आरोग्य सुधारते. कारण पूर्व दिशेला उगवत्या सूर्याची दिशा आहे आणि सूर्यदेव शक्ती, आरोग्य आणि दीर्घायुष्य प्रदान करतो. ज्ञानाची इच्छा असणाऱ्या व्यक्तीने उत्तरेकडे तोंड करून अन्न खावे. ही दिशा देवी सरस्वतीची दिशा आहे. आणि लक्षात ठेवा, दक्षिणेकडे तोंड करून अन्न खाऊ नका. ही मृत्यूची दिशा आहे. या दिशेला तोंड करून अन्न खाल्ल्याने तुमचे आयुष्य कमी होते. तुटलेल्या भांड्यांमध्ये अन्न खाऊ नये, ते दुर्दैवाला आमंत्रण देते. अन्न नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके ताटात खावे. एकादशीच्या दिवशी तामसिक अन्नाचे सेवन करू नये. जर एखाद्या व्यक्तीने एकादशीच्या दिवशी तामसिक आहार म्हणजेच मांसाहार केला तर देवी लक्ष्मी त्याला सोडते. जेवणानंतर ताटात हात धुणे अयोग्य मानले जाते. ताटात हात धुणे हा अन्नाचा अपमान आहे. जेवणानंतर ताटात हात धुणारे लोक नीच अवस्थेत जन्माला येतात. लक्षात ठेवण्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेडवर बसून व्यक्तीने कधीही जेवू नये. असे केल्याने व्यक्तीला अनेक प्रकारचे आजार होऊ शकतात. अन्न जमिनीवर बसूनच घ्यावे. जेवताना दिशांकडे लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे. जेवताना चुकीच्या दिशेने बसून किंवा चुकीच्या दिशेने तोंड केल्यास व्यक्तीला प्रतिकूल परिणाम होतात. भगवान शिव म्हणतात, ज्या अन्नावर कोणी पाऊल टाकले आहे किंवा कोणी पाऊल टाकले आहे ते कधीही खाऊ नये. असे अन्न अशुद्ध होते आणि ते जनावरांना दिले पाहिजे. इतरांनी दूषित केलेले अन्न खाल्ल्याने माणसाचे आयुष्य कमी होते आणि त्याच्या शरीरात विविध प्रकारचे रोग होतात. भगवान शिव म्हणतात, देवी, माणसाने इतरांसाठी दिलेले अन्नही खाऊ नये. देवी अन्नपूर्णा अशा व्यक्तीवर रागावते जी इतरांकडून अन्न हिसकावून घेते किंवा कोणालाही न देता ते स्वतः सेवन करते. माणसाने नेहमी राग न ठेवता अन्न खावे. रागाच्या अवस्थेत भोजन करणे हा अन्नाचा अपमान आहे आणि अनेक रोग उद्भवतात. मन इतरत्र असले तरी अन्न खाऊ नये आणि संतप्त मनाने अन्न खाणे अशुभ आहे. भगवान शिव म्हणतात, देवी, माणूस चप्पल आणि चपला घालून जे अन्न खातो त्याला राक्षसी अन्न म्हणतात.
मध्यरात्री आणि दुपारच्या वेळीही अन्न खाणे अशुभ मानले जाते. शास्त्रानुसार पतीने जेवण उरकल्यानंतरच पत्नीने अन्न घ्यावे. पती घरापासून दूर असेल तर तिने पतीचे ध्यान करूनच भोजन करावे. यामुळे पतीचे आयुष्य दीर्घायुषी होते आणि स्त्रीचे सदैव वैवाहिक राहते. पतीच्या आधी भोजन करणे शास्त्रात अशुभ मानले गेले आहे, त्यामुळे पतीचे आयुष्य कमी होते. अशा प्रकारे भगवान शिवाने माता पार्वतीला अन्नाचे महत्त्व आणि नियम समजावून सांगितले. तर आपल्याला ही कथा कशी वाटली मला नक्की सांगा. कथा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.